सांगा, श्रीकृष्णाला किती बायका होत्या? सांगा. 16,108. त्यापैकी 16,107 जणींना मोर्चा काढला रुक्मिणीच्या घरावर. रुक्मिणीच्या घरी आल्या 16,107 जणींना रुक्मिणीला आवाज दिला, रुक्मिणी बाहेर आहे. रुक्मिणीने विचार केला, हा मोर्चा माझ्या घरी कशाला आलाय? ह्या 16,107 जणी म्हणायला लागल्या, तू त्याला ठेवून घेतलं, कारण काय? रुक्मिणीने सांगितलं, मी कुणाला ठेवून घेतलं नाही, पण काल मला नारद मुनी भेटले होते. नारद मुनींना सांगितलं की तो आमच्याकडं आहे. आमच्याकडं कुठं? द्वारकेचा राणा पांडवा घरी, तो द्वारकेमध्ये आहे. ह्या 16,107 जणी रुक्मिणीला घेऊन द्वारकेमध्ये निघाल्या. द्वारकेमध्ये आल्या आणि आवाज दिला. भीम गदा घेऊन बाहेर उभे होते. भीमानं सांगितलं, गदा पाहिली का? त्यानं सांगितलं, तुम्ही त्याला ठेवून घेतलं, कारण काय? भीमानं सांगितलं, आम्ही कुणाला ठेवून घेतलं नाही, तोच आमच्याकडे आलाय. आम्ही कुणाकडे जात नाही, तो आमच्याकडे आलाय. मग काय तुमच्याकडे आलाय? तर अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये महाराज सांगतात,
हेचि थोर भक्ति आवडते देवा, हेचि थोर भक्ति आवडते देवा,
वा
हेची थोर आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ति आवडते देवा, हेची थोर भक्ति आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, माया संसाराची,
संसाराची
संकल्पावी माया संसाराची, संसाराची ठेविले आनंद तैसे रावे, ठेविले आनंद आनंद तैसे रावे.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संसाराची
मग महाराजांनी कोणता संसार सांगितला? तुमच्या आमच्या सारख्या मडक्या गाडग्यांचा संसार सांगितला नाही. तुमच्या आमच्या सारख्या मडक्या गाडग्यांचा जर संसार असता तर माऊली ज्ञानोबाराय म्हटलेच नसते, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार करीन,
संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
अवघा संसार सुखाचा करीन, अवघा संसार सुखाचा करीन, अवघा संसार सुखाचा करीन, अवघा संसार सुखाचा करीन.
आनंद
तिन्ही लोक, तिन्ही लोक,
आनंद
तिन्ही लोक.
पंढरपुरा.
पंढरपुरा. पंढरपुरा.